जे समजे आमदार, माजी आमदार समजे फेल झाले.
हा, या साहेब, अलीकडे अलीकडे
आम्हाला पैसे द्या, पैसे द्या, खड्डे बुजायसाठी पैसे द्या.
यायला. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जिंतूर जालना महामार्ग, जिंतूर परभणी महामार्ग रस्त्यावरील अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये आपण बघू शकता या ठिकाणी किती मोठा खड्डा पडलेला आहे आणि अनेक अर्ज विनंत्या करून देखील शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे संतप्त असलेले या ठिकाणी अनेक पत्रकार बांधव व आणि विविध असे युवकांची उपस्थितीमध्ये या ठिकाणी यासाठी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आणि आता सध्या या मंडळीकडून जोरदार घोषणाबाजी करत या ठिकाणी भीक मागून आता सर्व संबंधित बांधकाम
पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, खड्डे बुजायसाठी पैसे द्या.
संबंधित विभागाला या ठिकाणी वर्गणी देण्यात येणार असल्याचं या मंडळीचं म्हणणं आहे.
भाऊ,
10 रुपये द्या, 10 रुपये द्या मामा, 10 रुपये द्या, खड्डे बुजायसाठी 10 रुपये द्या.
पैसे द्या आम्हाला. प्रशासनाकडे पैसे नसल्यानं लोकांचे अपघात व्हायले, त्याच्या दवाखान्यात जाण्यापेक्षा आपण इथं खड्डा बुजवण्यासाठी निधी जमा करू आणि शासनाला आपण निधी देऊ.
रात्रीच्या 11 वाजता लेकरांनी सांगितलं, आई,
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमची गाडी आहे का?
आपल्याला इथं रस्त्यात अपघात व्हायला शासनाकडे पैसे नसल्यामुळं शासन शासनाकडे पैसे नाही तर शासनाला आपल्याला खड्डे बुजवायला पैसे द्यायचे भाऊ, शासनाला पैसे द्यायचे भाऊ आपल्याला. धन्यवाद, धन्यवाद. लय लोकांचे अपघात व्हायले ते.
ओ भाई भाऊ, पैसे द्या, पैसे द्या,
हा, हे टाका टाका नोटा टाका, काय अडचण नाही. टाकू दे सर पदर. हे सध्याची कंडिशन आहे.
जास्त टाकली तरी चालते.
नाही, मोठी नोट टाका बघ, काय काय बघा, काय नाही जशी असं ते.
फोटो कुठं निघाले रे आता?
खड्डे बुजवा तेवढं सगळे सरकारी आलोत आम्ही.
ट्रक ट्रक
त्याला निधी देण्यासाठी पैसे द्या.
जे जे आहे ते द्या, तसं काय नाही, जे आहे ते द्या.
शासनाकडे खड्डे, शासनाकडे निधी कमतरता.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब. अरे 5 रुपये टाका ना.
आमचं सरकार झालं भिकारी म्हणून आलोत आम्ही तुमच्या दारी.
शासनाजवळ बिल्डिंग बांधायला पैसे आहेत, पण खड्डे बांधायला पाहिजे, बुजायला पैसे नाही. धन्यवाद भाऊ.
पैसे द्या, पैसे द्या, आपल्याला रस्त्याची खड्डे बुजवायचे, शासनाकडे पैसे नसल्या कारणानं आपल्याला गाडी
पैसे द्या, पैसे द्या.
हा खरीद व्हायची पाहिजे. दारचे लोक पैसे देतात, खरीद व्हायची बोलतात. इथे क्लिप डालतो यहाँ पे. पैसे देता भाई, खरीद व्हायची. हा? हा? दुसरी पुन्हा उशीर.
खड्डे बुजायला 10 रुपये घ्या, बेश्रमाचे फुलं आहेत का?
सरकारजवळ बिल्डिंग बांधायला पैसे आहेत, त्या इथं टकाटक हवे बांधायला पैसे आहेत, पण इथं सामान्य लोक मरतायत, हे खड्डा बुजायला पैसे नाहीत. आम्ही तुम्हाला भीक मागतो. या सरकारचा आहे, आपल्याला भीक जमा करून द्यायची सरकारमध्ये काम करायसाठी. खड्ड्याचा त्रास व्हायला का नाही? लेकरं बाळा लोकांचे बेजार आहेत की नाही? ऍक्सिडेंट व्हायला काय? लोक मरेल की नाही? हे सरकारला जागा आणण्यासाठी हे भीक मागो आंदोलन चालू आहे. शासकीय बांधकाम विभागाला जागा आणण्यासाठी बांधकाम चालू आहे. बांधकाम विभागाला पैसे, बिल्डिंग बांधायला पैसे, पण हे रस्ता खड्डा बुजवायला पैसे नाही.
कुठं पैसे नाही.
ए थांब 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 थांब.
पैसे द्या, 10 रुपये द्या, पण चिल्लर दे, 1 रुपया दे, 1 रुपया दे बाबा, 1 रुपया दे.
10 रुपये दे ना पैसे, टाकल्यासारखं कर. अरे टाकल्यासारखं कर रे.
सरकारची तेवढीच परिस्थिती आहे. ही अवकात आहे बांधकाम विभागाची. सरकार कुठं झालंय?
शासन झाले भिकारी, आम्ही आलो जनतेच्या दारी.
आम्ही आलो जनतेच्या दारी,
शासन झाले भिकारी,
आम्ही आलो जनतेच्या दारी.
राज्य योजना राबवत असताना इथं आमच्या लाडक्या बहिणी, लाडके दाजी आणि लाडके भाऊ हे सगळे या खड्ड्यामध्ये पडत आहेत. वेगळ्या वेगळ्या गावाहून मोठमोठ्याला मार्ग, नांदेड, जालना, संभाजीनगर या मार्गावर जोडणारा हा रस्ता, या रस्त्याच्या वळणावरती अनेक अपघात होत आहेत. म्हणून सरकारने जी योजना राबवली ते 1500 रुपये आमच्या लाडक्या बहिणीला या खड्ड्यात पडल्याच्या नंतर पुरत नाहीत. आणि भावांसाठी ज्या काही पदवीधराच्या डिग्र्या लावून पगारी उचलायचं सांगितलंय 6-6 हजार रुपये, 10-10 हजार रुपये, त्यांचा हातपाय मोडला तर त्याला महिनाभर पलंगावर पडावं लागत आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आमच्या माता भगिनींची आणि भावांची काळजी, आमच्या दाजीची काळजी आम्ही घेऊन आज जिंतूरच्या नागरिकांच्या वतीनं आज निषेधार्थ म्हणून इथं स्व लोकांकडे भीक मागून या निधीचं संकलन करून आम्ही इथं मुरुम टाकून घेतलेला आहे आणि लोकांची होणारी हेळसांड थांबवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आता तरी या सरकारनं आणि या शासनानं जागरूक होऊन लवकरात लवकर या रस्त्याचे खड्डे बुजवून पावसाळ्यात होणारे अपघात टाळावेत आणि आमच्या बहिणी, आमचे भाऊ आणि आमचे दाजी जे काही अपघातातून विकलांग होतील त्यांना त्यांच्यापासून वाचवावं ही विनंती. शासन आपल्या दारी,
आम्ही आलो भीक मागाय दारी,
जोरांदा.
शासन झाले भिकारी,
आम्ही आलो आपल्या दारी.
साठे चौक म्हणतो त्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये दररोज संभाजीनगर असेल, नांदेड असेल, मुंबई असेल, जितके काही महानगर आहेत या महानगराकडून जाण्यासाठीचा हा एक मोठा रस्ता आहे. इथे दळणवळण मोठ्या प्रमाणात होतं आणि या रस्त्याच्या म्हणजे जिंतूरचा अण्णाभाऊ साठे चौकामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एक खड्डा पडलेला होता. तो खड्डा कोण बुजवल याच्यासाठी सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध संघटना असतील, यांनी प्रयत्न केले होते. परंतु आज हा खड्डा बुजवण्यासाठी जिंतूरमध्ये वास्तवात एक सामाजिक काम करणारे काही कार्यकर्ते, सर्व संघटनांचे कार्यकर्ते, संभाजी ब्रिगेड असेल, झाड फाउंडेशन असेल, यांचे काही कार्यकर्ते या ठिकाणी येऊन त्यांनी स्वतः या जिंतूरच्या चौकामधून जे काही आता इथं वाहन जात आहेत त्यांना 10 ते 20 रुपये मागून, अक्षरशः भीक मागून हा खड्डा बुजवलेला आहे. त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, माझ्यासोबत संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष बाळासाहेब काजळे आहेत. बाळासाहेब,
शासनाच्या विविध योजना राबवताना विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षांमध्ये अनेक वेळा स्पर्धा लागलेल्या असतात आणि सरकारकडनं लाडका भाऊ बहीण दाजी अशा विविध योजना राबवून निधी देण्याचं काम चालू आहे. मात्र इथं आमच्या भावा बहिणींचे अपघात होतात, त्यांना विकलांग व्हावं लागतं. अशा गोष्टीकडे मात्र कुठलेही लोक या प्रशासन असेल किंवा कुठले नेते असतील ते याकडे लक्ष देत नसल्याने आज सामाजिक बांधिलकी म्हणून जिंतूर नगरीमधील सर्व सामाजिक बांधव इथं एकत्रित आले आणि शासनाच्या विरोधात भीक मागो आंदोलन केलंय आणि या भीक मागो आंदोलनाच्या माध्यमातून या मुरमाची व्यवस्था इथं नागरिकांच्या अपघात होऊ नये म्हणून आमच्याकडनं तात्पुरती करण्यात आलेली आहे. प्रशासनाला विनंती आहे, नेते बांधवांना देखील विनंती आहे, आपणास आपल्या आरामदायी गाड्या सोडून अशा खड्ड्यांची आपल्याला आरामदायी गाड्यातनं जाणवत नसतील, मात्र लोकांची होणारे अपघात यातनंच होतात, म्हणून त्यांचे अपघात टाळावेत आणि येणाऱ्या काही दिवसातच हा रस्ता यातले खड्डे हे चांगले करावेत. या रस्ता मंजूर झालाय, मान्य आहे आम्हाला, परंतु या भागातील रस्त्यातील खड्डे बुजवणं हे अत्यंत काळाची गरज आहे. पावसामधील पाणी साचल्यास तिथला खड्डा लोकांना दिसत नाही आणि अनावधानाने तिथं अपघात होतो. या मुख्य प्रवाहातील खड्डे आता बुजवले आहेत, परंतु कायमस्वरूपी खड्डे बुजवावेत अशी शासनाला विनंती.
जे नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात, त्यांची ही संकल्पना आहे. बाळासाहेब काजळे असतील आणि गजानन वाघमारे असतील, त्यांच्या प्रयत्नातून आता हा जो खड्ड्याचा मुख्य प्रश्न होता तो आता काही दिवसांसाठी का होईना पण तो आता मार्गी लागलेला आहे आणि हे होणारे अपघात या ठिकाणी टळणार आहेत. गजानन वाघमारे सोबत आहे.
आज आम्ही इथं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बेशरमीचं झाड लावलेलं आहे. ज्याप्रमाणे झाड बेश्रम बेश्रम काय म्हणतात याला, किती बी कापा पुन्हा पुन्हा उगवते. तर या रस्त्यासाठी विविध सामाजिक संघटनांनी कित्येक वेळेस निवेदन दिलेत, पण बेश्रम प्रशासनाला आणि सरकारला त्याचं काही एक देणं घेणं नाहीये. आज जिंतूरमध्ये जर पाहिलं तर शासकीय बांधकाम विभागाची भव्य अशी इमारत आहे. साहजिक आहे सगळा पैसा तिथं खर्च झालाय, म्हणून आम्ही आज जनतेतून हा सगळा पैसा जमा करून हे भीक मागून करून हो लोकांनी आम्हाला एक एक रुपया दिला हो. हे त्या प्रशासनाचं, हे त्या सरकारचं, सॉरी टू my language, अवकात म्हणावं लागेल. लोकांना शासनावर आणि प्रशासनावर कुठलाही भरोसा राहिला नाही. म्हणून आज स्वतः जशी याच्या अगोदरची लोकसभेची निवडणूक शासनाने हातात घेतली होती, तशी आगामी काळात जर यांनी कामं नाही केले तर लोक त्यांना आपल्या कृतीतून उत्तर देतील, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
ॲडव्होकेट माधवजी दाभाडे आहेत.
ह्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर बऱ्याच दिवसांपासून या खड्ड्याचा प्रश्न लोकांना भेडसावत आहे. आपण जर बघितलं तर या अगोदर सुद्धा संभाजी ब्रिगेडने याच खड्ड्यासाठी या अगोदर एक वेळा आंदोलन केलं होतं. या रस्त्यासाठी आणि खड्ड्यासाठी एक मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या मुळेच आज तो तिकडे आपल्याला जो रस्ता दिसतोय, देवगाव फाटा ते औंढा हा या रस्त्याला मंजुरी मिळालेली आहे. परंतु शोकांतिका ही आहे की हा जो खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये इथून जाणारे लहान मुलं असतील, महिला असतील, वृद्ध नागरिक असतील, या लोकांचे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर अपघात होतात. परंतु प्रशासनाला याचं अजिबात गांभीर्य नाहीये. आणि प्रशासनाचा एक वेळ आपण समजून घेऊ, परंतु लोकप्रतिनिधी जे स्वतःला लोकांचे प्रतिनिधी म्हणतात, ते लोकांमधून निवडून येतात, ते या रस्त्याने बऱ्याच वेळा ये जा करतात. त्यांना परभणीला जाण्यासाठी असेल किंवा इकडे संभाजीनगरला जाण्यासाठी असेल, याच रस्त्यावरून जावं लागतं. परंतु त्यांना केव्हा जाग येणार आहे हा एक अतिशय मोठा प्रश्न आमच्या समोर आज उपस्थित होतोय. त्यांना सर्वांना आणि प्रशासनाला देखील कळकळीची विनंती आहे की आता तात्पुरत्या स्वरूपात आमचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब काजळे आणि आपले गजानन वाघमारे खैरीकर या दोघांनी मिळून या रस्त्यावर तिथे बाजूला हा मुरुम टाकलेला आहे, स्वतःच्या पैशातून खर्च करून, भीक मागून, लोकांकडून भीक मागू आंदोलन करून इथे हा टाकलेला आहे मुरुम.
भीक मागून.
प्रशासनाने थोडीशी जर त्यांना शरम असेल, कारण आम्ही बेशरमच लावली आहे, तर त्यामुळं त्यांना थोडी शरम वाटत असेल या गोष्टीची, तर त्यांनी लवकरात लवकर या खड्ड्याचा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये आपण बघितलेलं आहे की सुरुवातीला या ठिकाणी भीक मागण्यात आली, तसेच बेश्रमचं झाड लावून या ठिकाणी शासन प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा या ठिकाणी धिक्कार करण्यात आलेला आहे. दरम्यान यापूर्वी देखील या रस्त्यासाठी असो की इतर विविध रस्त्यासाठी या मंडळीने विविध लोकशाही मार्गाने आंदोलन केली, मात्र निर्गट्ट असलेल्या शासन प्रशासनाने कधीही दखल घेतली नाही. नाईलाजास्तव काल रात्रीची घटना आहे की या ठिकाणी यामध्ये दोन चिमुकले पडले आणि ते आज जखमी आहे आणि त्यांना परभणीहून संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. मग नेहमी या ठिकाणी शासन प्रशासन हाच विचार करतो का या ठिकाणी विविध लोक या ठिकाणी पडावे आणि मरावे, हे कुठला नीती आहे? कारण या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे परंतु नावात आहे का, असा देखील सवाल नागरिकांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे संबंधित या कामासाठी तरी आता तात्पर्याने पुढाकार घेऊन या ठिकाणी त्वरित ही रस्त्यामध्ये जे खड्डे मोठमोठे पडलेले महामार्गावर, हे खड्डे बुजविण्यात यावे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये विविध नागरिकाचे जीव जो काही मुठी धरून चालतात त्यांचे जीव वाचविण्यात आपल्याला यश मिळू शकतो आणि माणुसकीला देखील आपण या ठिकाणी टिकवू शकतो.
अशी या ठिकाणच्या मंडळीचे म्हणणं आहे. त्यामुळे शासन प्रशासन निर्गट्टपणा सोडावा आणि जिंतूर शहरातील जे अण्णाभाऊ साठे चौक असेल, मग जालना रोड परिसर असेल की मग औंढा रोड परिसरात देखील या ठिकाणी चिखलमय रस्ता झाला आणि त्या ठिकाणी देखील विविध असे अपघात होतात आणि अनेकांचे बळी जातात, अनेक जखमी होतात. दररोज या घटना जिंतूर शहरामध्ये आणि जिंतूर तालुक्यामध्ये घडत आहे. त्यामुळे शासन प्रशासनाला नम्र विनंती हीच आहे की रस्त्यावरून नागरिकांना हे करण्यासाठी वेळ नाही, मात्र वेळेत वेळ काढून लोकांच्या हितासाठी यांनी एवढं मोठं आंदोलन केलं. आता तरी शासनाने जागं व्हावं आणि त्वरित या ठिकाणी याची बंदोबस्त करण्यात यावी अशी यांच्याकडून मागणी आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.